टोचन करून गोमांस घेऊन जाणारी स्विफ्ट कार व छोटा हत्ती गाडीला अपघात. स्थानिक नागरिकांनी स्विफ्ट गाडीत गोमांस बघून केला रोष व्यक्त. गोवंश जातीच्या जनावरांच्या मांसाची वाहतूक करणारी स्विफ्ट डिझायर कारचा राष्ट्रीय महामार्गावर अपघात झाल्याची घटना आज दिनांक दोन ऑक्टोबर बुधवार रोजी सकाळी सव्वा सात वाजेच्या सुमारास देवळा तालुक्यातील उमराणे येथील आनंद काट्यासमोरील उड्डाण पूल येथे घडली. ही कार मुंबईकडून मालेगावच्या दिशेने जात होती. दरम्यान हा अपघात घडला. या प्रकरणी एका गाडीला टोचन करून सदर स्विफ्ट गाडी मालेगावच्या दिशेने जात असताना हा अपघात घडला आहे. अपघात होताच गाडीमधील तीन जणांनी तेथून लगेच पळ काढल्याने स्थानिकांनी सांगितले. त्यांच्या ताब्यातील स्विफ्ट कार क्रमांक एम एच शून्य तीन बी सी साठ अठ्ठ्याऐंशी या कारला टोचन करून घेऊन जात असलेला छोटा हत्ती क्रमांक एम एच सतरा बी वाय शून्य आठ एकोणचाळीस ह्या गाडीचे नियंत्रण सुटले व गाडी डिवायडरवर चढून पलटी झाली. स्थानिक नागरिक मदतीसाठी धावून गेले असता त्या दरम्यान गाडीत स्विफ्ट गाडीत मांस आढळून आल्याने स्थानिकांनी तीव्र रोष व्यक्त केलाय. दरम्यान यावेळी गाडीत काही हत्यारही असल्याचे समजते. अपघाताची घटना घडल्याने ग्रामस्थांनी वाहनामधील गोवंश बघितल्याने ग्रामस्थ संतप्त झाले. अपघाताची माहिती मिळताच सदर घटनेची माहिती गोरक्षक व बजरंग दलाच्या वतीने देवळा पोलिसांना देण्यात आली. देवळा पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचून पोलिसांनी घटनास्थळाहून स्विफ्ट कारमधील आठशे पाच किलो मुद्देमाल जप्त केला. याबाबत देवळा पोलीस योगेश जामदार यांनी तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंड संहिता दोनशे एक्क्याऐंशी, तीनशे चोवीस चार पाच तीन पाच, महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा कलम पाच सहा सात नऊ व मोटर वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीस ब, एकशे सत्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास देवळा पोलीस करीत आहेत. वेळोवेळी बेकायदेशीर कत्तलखान्यातून तयार झालेले गोवंश जनावरांचे मांस वाहतूक करून पाठवण्यात येते. या वाहतूककडे ठिकठिकाणी तालुका पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस हद्दीत नाकेबंदी करण्यात यावी. कोणत्याही वाहनाची तपासणी केली जात नसल्याने खुलेआम गोमांसाची वाहतूक होत आहे. तरी संबंधितांवर कडक कारवाई करून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून कडक कारवाई करण्यात यावी. या खुलेआम गोमांस वाहतुकीला नक्की कुणाचा आशीर्वाद मिळतो अशी चर्चा नागरिकांमधून आता सुरू झाली आहे. गोमांस विक्रेते गाडीच्या काचा काळ्या करून गोमांस वाहतूक करत असतात, याकडे का कुणाचे लक्ष नाही? कत्तलखान्याचे व प्रशासनाचे काही साटेलोटे तर नाही ना, अशी शंका आता उपस्थित होऊ लागली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावे अशी मागणी आता ग्रामस्थ करत आहेत. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवड.
दादा नमस्कार, एस नाईन न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. काय या ठिकाणी घटना काय घडलेली आहे, किती वाजेच्या दरम्यान घडलेली आहे, काय सांगाल आपण?
आज सकाळी सात वाजता टोचन लावून मारुती स्विफ्ट डिझायर गाडी गोवंश घेऊन जात असताना इथे त्यांचा ऍक्सिडेंट झालेला आहे. तर वारंवार ह्या घटना घडत आहेत, वारंवार गोवंश पकडलं जात आहे. स्थानिक अ, गो संरक्षक ते वारंवार या घटनांवर लक्ष ठेवून आहेत. प्रशासन कुठे आहे, शासन कुठे आहे? नेहमी या घटना जर घडत असतील तर मग प्रशासनाने योग्य ती कारवाई न करता कठोरातली कठोर कारवाई केली पाहिजे, असं आमचं इथं गावकऱ्यांचा आज मागणी आहे आणि नम्रपणे मागणी आहे की आता तरी कारवाई करा, नाहीतर मग आम्हाला पुढचं टोकाचं पाऊल उचलायला एक खूप सांगून द्या, आम्ही करतो.
ही घटना ज्यावेळेस घडली, गाडीमध्ये किती जण होते, काही समजता यायचं?
सांगणाऱ्या स्थानिक जे होते, स्थानिकांकडून असं माहिती झालं की दोन जण होते आणि ते त्यांनी म्हणजे मागच्या गाडीत दोन जण होते, जे टोचन केली होती तिच्यात दोन होते आणि पुढच्या गाडी जी वाहक गाडी होती तिच्यात दोन होते.
गाडी कुठं,
त्यांनी ठोकल्यानंतर इथून लगेच पळ काढला असं स्थानिकांचं सांगणं आहे.
गाडी कोणत्या दिशेने पुढे जात होती?
नाशिककडून मालेगावच्या दिशेकडे जात होती गाडी.
दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव हेमंत देवरे.
आपण स्थानिक आहात येथील.
हो, स्थानिक.
काय घटना घडलेली आहे नक्की, त्याच्यामध्ये काय अ, असं घडलेलं काय सांगा?
सकाळी सात वाजेच्या सुमारास हा अपघात झालेला आहे. ही गाडी नाशिकच्या दिशेकडून मालेगावकडे जात होती. टोचन केलेली गाडी, पुढे एक मालवाहू गाडी आहे, मागे स्विफ्ट डिझायर आहे. त्याच्या मागे त्याच्या गाडीमध्ये गोमांस भरलेला आहे. सकाळी साडेसात वाजेपासून हा अपघात झालेला आहे आणि हे अपघात ज्या वाहनात जे चालक होते ते सकाळी फरार झालेले आहेत. सगळ्यात मोठी शोकांतिका ही आहे की कालच राज्य शासनाने गोमातेला राज्यमाता हे घोषित केलं आणि आज हा प्रकार घडतोय. चोवीस तासही त्याला उलटत नाही. इथे कुठेतरी ह्या लोकांना काहीतरी चपराक बसायला पाहिजे, अन्यथा आम्ही उमरा निवासी कठोरच्या कठोर आंदोलनाला समोर सामोरे जाऊ, आम्ही आंदोलन करू, हे मी बोलू इच्छितो.
सणासुदीच्या काळात असे प्रकार घडत असतील तर याला वेगळं वळण लागून
सणासुदीच्या काळात ह्या ह्या घटना घडत असतील, उद्या नवरात्र सुरू होत आहे आणि हे प्रकार असे घडत आहेत, हे योग्य नाही.
या ठिकाणी आता आपण जर बघितलं तर अ, पोलीस, अ, देवळा पोलीस या ठिकाणी पोहोचलेले, ते काय कार्यवाही करणार आहेत?
ते आता पंचनामा वगैरे करतील, आता आलेले आहेत, पंचनामा वगैरे करून वाहन वगैरे ताब्यात घेतील. आता पुढची कारवाई त्यांच्या हातात आहे, त्यांनी काय करायची ती.
योग्य ती कारवाई नको आहे, कठोर ते कठोर कारवाईची आम्ही नम्रपणे विनंती करतो आहोत.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.